नमस्कार मित्रांनो, उद्या जे आई पद्मावती देवीच्या उत्सवानिमित्त भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत भुगाव येथे होणार आहे. एक आदत एक बैल या आंग्रेवाडी भुकूम मैदानासाठी मित्रांनो, प्रथम क्रमांक शाहीन गाडी, द्वितीय शाहीन गाडी 41 31 21 15 11 आणि लाईव्ह असणारे STC लाईव्हवर अशा या मैदानात आपला रुस्तम हिंदकेसरी, छठम हिंदकेसरी मोहिल शेठ धुमाल यांचा लाडका बकासूर हा देखील आपल्या एक प्रकारे घरच्याच मैदानात पळणार आहे मित्रांनो उद्या. आणि मित्रांनो, बकासूरचा उद्या पायरा असणारे एक आदत बैल, 2 दिवसापूर्वीची खरेदी मित्रांनो, कुमारी सृष्टीप्रिया गौतम भैया काकडेपार यांची नवीन खरेदी, छोटा सर्जा असं त्याचं नाव दिलेलं आहे. तो असणारे बघा मित्रांनो, आंग्रेवाडी भुकुमच्या मैदानात बकासूरचा पायरा, एक आदत एक बैल मैदानामध्ये सेम हुबेहूब छोटा सर्जासारखा दिसणारा हा नंदी, नाव देखील छोटा सर्जाच ठेवले आहे.